नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणार सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर 15 डिसेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजारभाव पण किती? जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की अखेर 15 डिसेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर हा सवाल तुमच्या मनात सुद्धा निर्माण झाला असेल आणि जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर मला वाटतं याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी आता सातत्याने. जर आपण सर्वांनी या ठिकाणी थंबनेल आणि टायटलकडे बघितलं तर खरं सांगा, हा सवाल तुमच्यासुद्धा मनात उपस्थित झालाय ना? होय मित्रांनो, सध्याच्या घडीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर 15 डिसेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक व सविस्तर उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो सोयाबीनचा बाजारभाव 4000 रुपये प्रति क्विंटलपासून 4400 रुपये प्रति क्विंटल आहे. आंतरराष्ट्रीय बाजारावरती देशातील सोयाबीनचा बाजारभाव अवलंबून असतो, पण 15 डिसेंबर नंतर असं काय घडणार आहे की ज्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी निर्माण होऊ शकते हे प्रथम जाणून घेणं गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे की अमेरिकेनं नोव्हेंबर महिन्यात चीन व इतर देशांसोबत सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन यांचे महाकरार हे केले आहे.
याची डिलिव्हरी आता सुरू झाली आणि 15 डिसेंबर नंतर डिलिव्हरीचा वेग हा फार वाढणार आहे. यामुळे सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा याच्यात मोठा गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप आहे तो आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी आणणार आहे. या तेजीमुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो 12 ते 12.5 डॉलर प्रतिबुशल्सपर्यंत पोहोचणार आहे आणि ही आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजी कुठेतरी देशातील सोयाबीनच्या बाजारभावाला सुद्धा आधार देणार आहे. शिवाय यंदाच्या वर्षी देशातील सोयाबीनच्या उत्पादनातील घट ही प्रकर्षानं जाणवत आहे आणि या ठिकाणी व्यापारी, ऑइल मिल आणि सरकार यांच्यामध्ये सोयाबीन खरेदीसाठी स्पर्धा ही 15 डिसेंबर नंतर प्रचंड वाढणार आहे. यामुळे आपल्याला या ठिकाणी सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा यात मोठा गॅप दिसणार आहे आणि हा गॅप सोयाबीनच्या बाजारभावाला प्रचंड तेजीसाठी उद्युक्त करणार आहे. यामुळे जो सोयाबीनचा भाव आहे तो 15 डिसेंबर नंतर 100% वाढणार. पण प्रश्न उद्भवतो की किती वाढणार, तर लक्षात घ्या 200 ते 300ची तेजी ही 100% येणार आहे आणि या तेजी सोयाबीनची दर पातळी 4700 4800 पर्यंत पोहोचली तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. विक्रीचा विचार करत असाल तर पैशाची फार आवश्यकता असेल तर 4700 4800चा भाव मिळाला तर 50% सोयाबीन इथं विका, बाकी 50% सोयाबीन तेजीसाठी रोखून ठेवा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव कशा पद्धतीने राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओज लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय व्यक्त करतो. खूप खूप आभार.